नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी येथील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, श्री महालक्ष्मी महिला विविध उद्योगशाळा सहकारी संघांचे संस्थापक अशोक दादू पाटोळे वय वर्षे छप्पन्न यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी, दोन भाऊ असा परिवार आहे. रक्षा विसर्जन बुधवार तारीख एकोणीस रोजी सकाळी नऊ वाजता सकाळी कृष्णाकाठी इंगळी येथे आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.